नवरात्र उत्सव म्हणजे आदिमाया शक्तीचा जागर आहे, स्त्री शक्तीचा जागर. या नवरात्र उत्सवामध्ये देवीचे आपण 9 रूपांचं पूजन करतो. देवीची भक्ती मनापासून जर केली तर जीवनातली संकट दूर होतात. जीवन जगावं कसं हे आपल्याला समजतं. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीचं व्रत आपल्याला जर नाही करायचं जमलं, दुर्गा सप्तशती हाच ग्रंथ आपल्याला वाचायला नाही जमला, देवीची स्तुती करायला नाही जमली, तर मित्रांनो सुंदर अशी एक गोष्ट ऐकणार आहोत आणि ती गोष्ट आहे दुर्गा सप्तशती या ग्रंथातली. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ म्हणजे प्रत्येक शब्द हा त्या ठिकाणी अमृतावाणी आपल्याला. ही गोष्ट जर आपण मनापासून ऐकली ना तर नवरात्रीच्या व्रताचं पुण्य मिळतं. ज्याचं धनवैभव गेलंय त्याला धनवैभव परत मिळतं. आणि जो संसारामध्ये गुंतलाय, कष्टी संसारामध्ये, त्या माणसाला मोक्ष प्राप्तीकडे जाण्याचा मंत्र या गोष्टीमधून आपल्याला मिळणार आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात विशेष, नाशिक या ठिकाणी वणीगडावरती सप्तशृंगी माता आहे, म्हणजेच अधिमाया शक्ती. आणि वणीच्या सप्तशृंगी मातेनं प्रत्यक्षात ही गोष्ट ऐकली ऋषी मार्कंड यांच्याकडून. आजही त्या ठिकाणी आपण जा, पहा, ही दुर्गा सप्तशती हा जो ग्रंथ आहे, हा महिमा आहे, ही देवीची स्तुती ऐकण्यासाठी प्रत्यक्ष देवीनं मान वाकडी केली ती मार्कंडे गडाकडे. मित्रांनो, त्यासाठी ही गोष्ट आपण नक्की ध्यान देऊन ऐका. जीवनाचा अर्थ आपल्याला नक्की कळेल की जीवन आपण जगतोय का आणि कशासाठी, आणि स्वार्थ हा कसा आपल्याला मिळालाय. ही गोष्ट जर आवडली ना तरच लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा सुंदर अशा खऱ्याखुऱ्या कथा ऐकण्यासाठी. आणि शेवटी कमेंट आधिमाया शक्तीचा उदो उदो अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. तर मित्रांनो, नवरात्रीमध्ये देवीची स्तुती श्रद्धेनं केली, देवीच्या पराक्रमाची आरती भक्तीने गायली, दुःख दारिद्र्य नष्ट होतं, शत्रूचा नाश होतो, सर्व प्रकारची सुख आणि वैभव आपल्याला प्राप्त होतं, सगळी मनोरथ पूर्ण होतात आपली. तर मित्रांनो, सुंदर अशी गोष्ट. पूर्वी सुरत नावाचा एक राजा होता. तो पृथ्वीवरती राज्य करत होता. तो नीतिमान धर्मनिष्ठ होता. प्रजेच्या कल्याणासाठी अहोरात्र झटत होता राजा. आणि एकदा एका शत्रूनं त्या देशावरती आक्रमण केलं, जोरात हल्ले चढवले. सुरत राजानं शौर्यानं प्रतिकार केला. सुरत राजा फार पराक्रमी होता, सामर्थ्यवान होता, युद्धकलेमध्ये निपुण होता, तरी सुद्धा त्याचा पराभव झाला. कारण सुरत राजाची जी सेना होती ती फितूर झाली. सुरत राजाचा जो प्रधान होता तो फितूर झाला आणि त्यामुळे राजाला हार खावी लागली होती. नंतर सुरत राजा आपल्या नगरात आला. आजूबाजूचं राज्य सगळं त्याचं गेलं आणि तो नगरामध्ये फक्त कारभार पाहू लागला. आणि त्या ठिकाणीही सुरत राजाला चारही बाजूनी शत्रूंनी घेरलं.
राजा कोंडीत सापडला, त्यानं प्रतिकार केला, परंतु त्याचा इलाज चालेना. विजयाचं पारडं शत्रूच्या दिशेनं झुकलं आणि राजा पराभूत झाला. विचार करा, बलवान राजाला युद्धात अपयश आल्यामुळं तो निराश झाला आणि त्याचा जो दुष्ट प्रधान आहे, या प्रधानानं महालातील सर्व खजिना लुटला. राजाचं स्वामित्व नष्ट झालं आणि राजा सुरत अरण्यात निघून गेला. अरण्यात फिरता फिरता त्याला मेधा ऋषींचा आश्रम दिसला आणि तो जो परिसर आहे अतिशय शांत होता. अनेक ऋषी आणि मुनी त्यांची शिष्य साधना त्या ठिकाणी करत होते. राजा आश्रमात आला. मेधा ऋषींनी राजाचा सत्कार केला त्या ठिकाणी, कारण मेधा नावाचे जे ऋषी आहेत ना, फार अंतर्ज्ञानी होते. आणि त्या आश्रमामध्ये राजा एका कोपऱ्यात जाऊन विचार करू लागला की पूर्वजांचं राज्य मला सांभाळता आलं नाही, प्रजा सुखात असेल का माझी? तो दुष्ट प्रधान माझ्या प्रजेचा छळ तर करत नसेल का? माझा खजिना त्या स्वार्थी प्रधानाने रिकामे केला. माझ्या प्रजेवरती तो हैवान नक्कीच आता अत्याचार करीत असेल. या विचारानं राजाचं मन अशांत झालं. आणि इतक्यातच समोरून राजाने एक वैश्य येताना पाहिला, व्यापारी होता. राजाने त्याला विचारलं, तुझं नाव काय? तो म्हणाला, माझं नाव समाधी. आणि तू इतका खिन्न का, दुःखी काय? राजाने विचारलं. आणि त्या ठिकाणी तो म्हणाला की मी अत्यंत श्रीमंत घराण्यात जन्मलेलो आहे, पण धनाच्या लोभानं माझ्या मुलानं आणि बायकोनं मला घराच्या बाहेर अक्षरशः धक्के देऊन बाहेर काढलं आणि म्हणून मी दुःखी आहे. माझ्या मनात सारखे विचार येतात की माझी पत्नी सुखात असेल का, माझी मुले चांगली वागत असतील का. आता हे सगळं ऐकून राजा त्या ठिकाणी म्हणाला, अरे विचार कर, तुला त्यांनी बायका आणि मुलांनी घरातून धक्का देऊन बाहेर काढलं आणि तरी तू त्यांचा विचार करतो. त्यावर तो वैश्य म्हणाला, महाराज आपण म्हणताय ते खरं आहे, त्यांनी माझ्यावरती अन्याय केलाय तरीही मी त्यांचाच विचार करतोय, त्यांच्यावरती मी निष्ठुर होऊ शकत नाही. त्यांनी माझा अपमान केलाय तरी सुद्धा माझं मन त्यांच्याकडे ओढत आहे, मी आता काय करू? राजा त्या ठिकाणी म्हणाला, राजा आपली व्यथा सांगू लागला, माझ्याही मनाची अशीच परिस्थिती झाली, मन आवरत नाही, माझं राज्य शत्रूने घेतलं, सारा खजिना प्रधानानं बळकावला, मी माझा प्रजेचा विचार अजूनही करतोय, याचं कारण काय? राजा सुरत आणि हा समाधी वैश्य व्यापारी याचं कारण विचारण्यासाठी मेधा ऋषींच्याकडे गेलं. दोघांनी ऋषींना नमस्कार केला, नतमस्तक झाले. राजा म्हणाला, मी आपल्याला एक प्रश्न विचारत आहे. ऋषी त्या ठिकाणी म्हणाले, विचारा राजन. राजा सांगू लागला, माझं राज्य नष्ट झालं तरी सुद्धा माझ्या मनामध्ये प्रजाविषयीची आपुलकी भावना मनात येते.
आणि हा समोर बसलेला वैश्य, या वैश्याच्या बायकोनं आणि मुलानं धनाच्या लोभानं याला घरातून धक्का देऊन हाकलून काढलं आणि तरीसुद्धा त्यांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये प्रेम आहे, याच्या त्यांच्याबद्दल हा निष्ठुर होऊ शकत नाही. आणि आम्हाला हे सगळं कळत असूनही अंतःकरणाची कृती आमच्या थांबत का नाही? आणि त्या ठिकाणी हे सगळं दोघांचं बोलणं ऐकून ऋषी म्हणाले, हे राजन, ही योग माया आहे. माणूस कितीही ज्ञानी असला तरी तो मायेच्या चक्रामध्ये सापडल्यामुळं तो स्वार्थी बनतो. आपल्याला उपयोगी पडतील ही मनात खोटी आशा पकडून तो मुलाबाळांचं पोषण करतो. भगवान विष्णूंची योग निद्रा आहे, मोहित करणारी योग निद्रा, जग मोहित करणारी योगनिद्रा. अहो, ज्ञानी लोकांचं हृदय सुद्धा आकर्षित करून मोहित करते. आणि या भगवती मोहमायापासून सर्व चराचर उत्पन्न झाले आहे. आणि ही जर माया प्रसन्न झाली तर माणसाला मोक्ष मिळतो. परंतु भगवती मायेची उत्पत्ती कशी झाली? त्या ठिकाणी हा राजा प्रश्न विचारू लागला. तिचं कार्य काय, तिचं स्वरूप काय, सगळं हा राजा ऋषींना विचारू लागला. आणि त्यावेळी मेधा ऋषी म्हणाले की देवी ही नित्य स्वरूपा आणि विश्वव्यापी आहे. हे राजन, तू ध्यान देऊन नीट ऐक आणि ही कथा जर तू ऐकलीस, हा प्रसंग, तर तुझ्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होतील, गेलेलं धनवैभव तुझं परत मिळेल. आणि म्हणून मित्रांनो, आपण सुद्धा श्रोत्यांना ध्यान देऊन ऐका. ऋषी त्या ठिकाणी सांगू लागली, एका कल्पाच्या शेवटी विष्णू भगवान क्षीरसागरामध्ये शेषशयेवरती शयन करीत होते आणि त्यावेळी त्यांच्या कानातून मधु आणि कैटभ ह्या नावाचे दोन दैत्य उत्पन्न झाले. हे दैत्य विष्णूंच्या नाभिकमलातून उत्पन्न झालेल्या ब्रह्माजींना मारण्यासाठी धावले आणि ब्रह्माजींनी ते पाहून विष्णूजींना जागवण्याचं ठरवलं. पण त्यावेळी विष्णू भगवान योग निद्रेमध्ये होते आणि मग ब्रह्माजींनी विष्णूच्या नयन निवासिनी योग निद्रेची स्तुती केली आणि या स्तुतीमुळे विष्णूंच्या नेत्र, नासिका, मुख आणि हृदयातून देवी प्रकट झाली आणि देवी बाहेर पडताच विष्णू जागे झाले आणि या दोन्ही राक्षसामध्ये 5000 वर्ष युद्ध चाललं आणि शेवटी मधु आणि कैटभ वध केला भगवान विष्णूंनी. महर्षी त्या ठिकाणी पुढे सांगू लागले की ब्रह्मांजीच्या स्तुतीतून उत्पन्न झालेल्या महामायाची महती ऐक आता राजा.
राजा ध्यान देऊन तो ऐक, जीवनाचं रहस्य तुला समजेल. आणि एकेवेळी देव आणि महिषासूर यांच्यामध्ये भयंकर युद्ध चालू झालं, भयंकर. आणि हे युद्ध शेकडो वर्ष चाललं होतं. आणि शेवटी या ठिकाणी देवांचा राजा म्हणजे स्वर्गाचा राजा आणि स्वर्गाचा राजा इंद्रदेवाचा त्या ठिकाणी पराभव झाला. अहो एवढंच नाही तर या महिषासूर राक्षसांनी इंद्रदेवाला सुद्धा स्वर्गातून हाकलून बाहेर काढलं, सगळ्या देवांना तिथल्या, आणि इंद्र लोक काबीज केला. स्वर्गाच्या गादीवरती हा महिषासूर जाऊन बसला. आणि हे सगळे देव त्या ठिकाणी इंद्रासहित त्रिदेवांच्याकडे गेले की आम्हाला वाचवा आता देवा. आणि सगळा घडलेला प्रकार सांगितला की या महिषासुरानं स्वर्ग ताब्यात घेतलाय, एवढंच नाही तर आम्हाला पृथ्वीतलावर स्वर्गात कुठेही फिरू देत नाही. त्रिदेवांना भयंकर असा राग त्या ठिकाणी आला आणि त्रिदेवांच्या मुखातून एक शक्ती बाहेर पडली, दिव्य असा प्रकाश बाहेर पडला आणि सगळ्या देवांच्या शरीरातून दिव्य शक्ती बाहेर पडली. ही दिव्य शक्ती दाही दिशेला फिरली, दाही दिशा व्याप्त केल्या शक्तीनं. आणि याच शक्तीतून आधिमाया शक्ती प्रकट झाली, महामाया प्रकट झाली. आणि याच महामायेला म्हणजे आधिमाया शक्तीला सर्व देवांनी आपलं अस्त्रशस्त्र दिली, महादेवांनी आपला त्रिशूल दिला, भगवान विष्णुदेवांनी आपलं सुदर्शन चक्र दिलं, ब्रह्मजांनी आपलं त्या ठिकाणी कमंडल दिलं. आणि सगळं शस्त्र हातात घेऊन त्या सिंहावरती देवी आरूढ झाली. फार मोठी गर्जना केली की संपूर्ण सृष्टी हलू लागली आणि या महिषासुराचा वध त्या ठिकाणी देवीनं केला. आणि पुढे याच्यानंतर शुभ आणि निशुंभ या राक्षसाला मारण्यासाठी गौरी रूपात आली देवी. आणि हे सर्व सांगून त्या ठिकाणी मेधा ऋषींनी राजा सुरत आणि व्यापाऱ्याला देवी स्तबनाची पद्धत शिकवली. आणि याच्यानंतर राजा आणि व्यापारी नदीकाठी जाऊन कठोर तपचार्या करू लागली. 3 वर्षानं देवी प्रकट झाली आणि त्यांनी आशीर्वाद दिला या दोघांनाही. आणि याच्यानंतर व्यापारी संसार मोहातून मुक्त झाला, आत्मचिंतनामध्ये तो मग्न होऊन गेला आणि मोक्षप्राप्तीच्या मार्गाकडे निघून गेला. आणि राजा सुरथाने शत्रूवरती विजय मिळवला, एवढं सामर्थ्य या राजाला प्राप्त झालं आणि पुन्हा आपलं वैभव सगळं प्राप्त केलं. तर सुंदर अशी ही नवरात्रीची कथा आहे, दुर्गा सप्तशतीमधली कथा आहे की प्रत्यक्षात देवीनेही ऐकली मानवाकडी करून. आणि त्यामुळे मित्रांनो ही कथा तुम्ही शेवटपर्यंत ऐकण्याचा प्रयत्न करा आणि या नवरात्रीच्या काळामध्ये अधिमाया शक्तीची मनापासून भक्ती करा. जो मनापासून भक्ती करतो, विश्वास ठेवतो, त्याला देवी नक्की मदत करते कुठल्या ना कुठल्या रूपाने. तर मित्रांनो सुंदर अशी ही कथा दुर्गा सप्तशती ग्रंथातल्या आपल्याला आवडली असेल तर आदिमाया शक्तीचा उदो उदो अशी कमेंट जरूर द्या मला. जय हिंद, जय महाराष्ट्र.